नमस्कार शासनजी आला या युट्यूब चॅनेल आपण सर्वांचं खूप खूप स्वागत हो आहे आताच्या घडीची मोठी बातमी ती म्हणजे सरकारी कर्मचाऱ्याची मागणी मान्य मिळणार मोठा आर्थिक लाभ त्या संदर्भात या एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण आपले सोयितपणे पाहूया सरकारी कर्मचाऱ्यांना पुन्हा एकदा जुनी पेन्शन योजना सुरू करण्याबाबत सर्वोच्च न्यायालयाकडून हिरवा कंदील देण्यात आलेला आहे सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या निकालानंतर आता केंद्र सरकारने असे जाहीर केले आहे की केंद्रीय कर्मचाऱ्यांसह सव्वीस पर्यंत पेन्शन प्रणालीमध्ये आवश्यक ती प्रक्रिया करून व विशिष्ट मार्गदर्शक तत्वे जारी करून लागू केली जाईल सरकारी कर्मचारी दोन्ही पेन्शन बंद झाल्यामुळे निवृत्तीनंतर आर्थिक व सामाजिक असुरक्षितता निर्माण झालेली होती परंतु आता सर्वोच्च न्यायालयाच्या निकालानंतर दिलासा प्राप्त झाला आहे सर्वोच्च न्यायालयाच्या निकालानंतर केंद्रीय कर्मचारी तसेच त्यांच्या पश्चात त्यांच्या कुटुंबियांना देखील फायदा होणार आहे सदरचा निर्णय हा कर्मचाऱ्यांसाठी एक प्रकारचा वरदान ठरणार आहे सर्वोच्च न्यायालयाचा नेमका निर्णय काय आहे मार्फत दाखल करण्यात आलेल्या याचिकेवर सुनावणी करताना माननीय सर्वोच्च न्यायालयाने स्पष्ट केले आहे की पेन्शन हे एक प्रकारचे विशेष अधिकार नसून तर कर्मचाऱ्यांचा हक्क आहे कर्मचाऱ्यांस भविष्याच्या सुरक्षेशी संबंध असून भविष्यात निवृत्तीनंतर आर्थिक सुरक्षेची हमी आहे सर्वोच्च न्यायालयाच्या सदर निर्णयानंतर केंद्र सरकारमार्फत असे जारी करण्यात आले आहे की सन सव्वीसमध्ये देशात कर्मचाऱ्यांना पुन्हा एकदा जुनी पेन्शन योजना लागू करण्यात येईल त्याचा फायदा हा सर्व कर्मचाऱ्यांना होणार आहे या याबाबतची अधिकृत मार्गदर्शक तत्वे व प्रक्रिया ही लवकरच जारी करण्यात येणार आहे तर अशा प्रकारे सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे तर हा व्हिडिओ आपण आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला काय कमेंट करा आणि याचे नवे नवीन अपडेट घेण्यासाठी शासनच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला बाबू नका धन्यवाद